Hello everyone, welcome back again to my new, welcome back to new episode. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल एवढा सकाळी सकाळी हा कुठं चालला? तर मित्रांनो, जायचं आपल्याला व्हिडिओ शूट करण्यासाठी एका ठिकाणी, एका पवित्र ठिकाणी मंदिरात जायचं आहे. म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओनंतरच्या व्हिडिओमध्ये कळून जाणार आहे. आणि तसं पण मी थोडं दाखवून जाणार आहे आपण कुठं जातोय कुठं नाही. या व्हिडिओमध्ये थोडं थोडं याच्यात पण दाखवेल आणि तो एक प्रॉपर व्हिडिओ बनवायचा आपल्याला त्या मंदिराचा आणि आपल्या नवीन सिरीजसाठी पण एक शूट करायचं आहे. तर असेच भरपूर काम आहेत. आज खूप खूप मजा येणार मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शूट पण बघत राहा. आता यश येतोय वजीरखेड्यातून मालेगावसाठी. तर यश आला का लगेच आम्ही निघणार आहे. यश रावळगाव नाक्यावर येणार आहे, तर आपल्याला रावळगाव नाक्यावर त्याला पिकअप करायला जायचं आहे. तर व्हिडिओ शूट पण बघत राहा मित्रांनो. आता मी काय शूट करणार नाही, आता डायरेक्ट शूट करतो, डायरेक्ट रावळगाव नाक्यावर करेल आणि तिथून पुढची आपली जर्नी मी तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ शूट पण बघा मित्रांनो, खूप खूप मजा येईल. तर चला. तर मित्रांनो, आलेला आता यश आणि रावळगाव नाक्यावर. तर काय मी जास्त शूट केलेलं नव्हतं. आता चंदनपुरी पण येऊन लागलेलो आहे. आता चंदनपुरीला पेट्रोल टाकणार आपल्या बाईकमध्ये. तर पटावर पेट्रोल टाकतो. पेट्रोल टाकल्यानंतर तुम्हाला मी काय टाइम शॉर्ट दाखवणार आहे. तर व्हिडिओ शूट पण बघा मित्रांनो. तर चला. पाय चंदनपुरीले जत्रा कोटमच कोटम. तर मित्रांनो, आलेलो इथं मंदिराजवळ. आता मध्ये जातो, दर्शन घेतो आणि मंदिरात जर शूटिंग काढायची परवानगी असेल तर शूटिंग काढेल, जर नाही परवानगी असेल तर नाही काढणार. तर आता जातो मध्ये. पहिले पूजाचं सामान घेतो, सामान घेतल्यानंतर मध्ये जातो. चल इकडं चल. तर मित्रांनो, झालेलं आहे दर्शन. आता जातोय घराकडं. एकदम असं मस्त दर्शन झालं आणि कोणी नव्हतं आज, मोकळं चोकळं दर्शन झालं. 12 नंतर इथं खूप गर्दी होऊन जाते 12च्या आरतीच्या वेळेस. तर बघूयात एखाद्या वेळेस आपल्याला 12च्या आरती सापडले तर 12च्या आरतीच्या वेळेस येऊ. आता जातोय घराकडं, नॉनस्टॉप जाणार आहे घरी. आणि आता मी पहिले यशला पण ड्रॉप करणं पडेल आपल्याला काही वेळा राळगाव नाक्यावर, त्याच्यानंतर घरी जाणं पडणार आहे आपल्याला. थोडीसं पण बघत मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला. तर मित्रांनो, जात होतो मालेगावकडे आणि मालेगावकडे जात असताना आपल्याला एक वस्तू दिसलेली, एक वारूळ दिसलेलं आहे. ते नेमकं मुंग्यांचं वारूळ आहे की जनावरचं वारूळ आहे ते आपल्याला समजत नाही आहे. तर बघू शकता, कमेंट सेक्शनमध्ये सांगा हे कशाचं वारूळ आहे. तर आता बघूया त्याचे काही आम्ही सिनेमॅटिक शॉट काढतो आणि फोटो वगैरे काढतो. लगेच जातोय आम्ही येसगावला. येसगावला नाश्ता करतो. नाश्ता केल्यानंतर लगेच जायचं आपल्याला मालेगावला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. चला. Hello everyone, this is Naveen. तर मित्रांनो, काल आपण येऊन लागलो होतो बिरोबा महाराजांच्या मंदिरातून आणि आत्ता पण संध्याकाळी व्लॉग शूट करतो, कारण की आज आहे बुधवार आणि बुधवारमुळे आपल्याला दिवसभर कामावर होतो. कामावरून आल्यानंतर आता शूट करायला भेटू राहिलं आपल्याला. आता आता आलेलो आपण खूप दिवसानंतर दर्शन भाऊंच्या शॉपवर. तर दर्शन भाऊंनी एक कूलर म्हणतात, कूलर असेंबल केलं, तर त्यांचंच काम चालू आहे, ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर बघू शकता नवदेव ऐ.
नमस्कार.
तर कूलर चालू केलेलं होतं एक टाइम परत, पण पुन्हा एकदा त्याच्यात प्लास्टिक अटकून गेलं म्हणून पुन्हा काढण्यात आलेलं आहे, खोलण्यात आलेलं आहे. आता परत पॅक करू याला प्लास्टिक काढून. चल, काय कारागीर आहे तू. हा?
12वी नापास आहे मी.
12वी नापास, बराबर.
मी हुशार पोर आहे.
तर मित्रांनो, आलेलो होतो दर्शन भाऊकडे. दर्शन भाऊ त्यांच्या कामात व्यस्त आहे. तर तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी इंस्टाग्रामला एक पोल टाकलेला होता, आपल्या चॅनलवर तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये व्हिडिओ बघायला आवडतील, कारण की मागं बघू राहिलो मी काही दिवसापासून आपल्या मराठी जी पब्लिक आहे ती थोडी कमी होऊ राहिली आणि हिंदीमधली पब्लिक जास्त वाढू राहिली. आपल्या चॅनलवर जास्त त्यांचा रश येऊ राहिला आपल्या चॅनलवर हिंदी पब्लिकचा. तर त्यांची पण मागणी आहे की आपल्या चॅनलवर हिंदीमध्ये पण व्लॉग्स व्हावे. तर तुम्ही तर मला मराठीमध्ये सजेस्ट केलं आहे, पण ते हिंदीवाल्यांना पण मराठी समजत नाही काही काही जणांना. तर त्यांच्यासाठी पण मी म्हणजे आपल्या चॅनलवर आता इथून पुढचा जो व्लॉग राहील, म्हणजे या व्लॉग नंतरचे जे व्लॉग राहतील ते दोघे मिक्स राहतील, हिंदी मराठी असे मिक्स व्लॉग बनतील, जसं श्रीमान दादा बनवतो त्या type.
A few moments later.
बाळच पाहतो मी आता. अरे और कुठे रे पोरे बाळ म्हणून राहिलो.
तर मित्रांनो, कुठं होतो आपण? हा, श्रीमान दादासारखे व्लॉग्स आता इथून पुढं तुमच्या आपल्या या चॅनलवर येणार आहे. श्रीमान दादासारखे नाही, श्रीमान दादाची कॉपी नाही करणार आहे आपण, बट आपले व्लॉग्स हे वेगळे येणार आहे, ट्रॅव्हल टाईप किंवा मालेगाव एक्सप्लोरिंग, मालेगावमधलं जे जे नवीन नवीन ठिकाण राहील आपलं किंवा दर्शन वगैरे. ए यार, फॅन नको लावू रे.
नाही लावत, चालू करू. हा, बोल. अरे चालू बोल.
हां, तर मित्रांनो, इथून पुढं आपल्या चॅनलवर तुम्हाला हिंदी प्लस मराठी या दोघी लँग्वेजमध्ये व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. आपण हिंदी पण बोलत जाणार आहे आणि मराठी पण बोलत जाणार आहे. तर इथून पहिले जसा तुम्ही सपोर्ट केला तसंच पुढं पण सपोर्ट करा मित्रांनो, आणि आशा करतो तुमच्याकडनं आपले चॅनल लवकरात लवकर 1K hit करेल. तर या जुलै महिना पण आपल्याला आपल्या चॅनल मॉनिटाईज करायचं. चॅनल जर एक टाईम मॉनिटाईज झालं तर चॅनलवर अजून भारी भारी कंटेंट येणार आहे आणि आपण मोबाईलची क्वालिटी पण व्हिडिओची क्वालिटी पण बदलणार आहे काही दिवसांमध्ये. आणि प्लस वणीगडाची जत्रा येणार आहे, तर पदयात्रेचे भारी भारी व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. रामनवमीचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे पण व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं पण जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तर thank you so much for watching, bye.
तर मित्रांनो, असं कूलर तुम्हाला घ्यायचं असेल तर थांबा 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 मित्रांनो, तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तर तुम्हाला असं जर कूलर घ्यायचं असेल, ते बी उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये, तर आमच्या दर्शन भाऊंना कॉन्टॅक्ट करा. पत्ता काय तुमचा दुकानाचा? पत्ता काय तुमच्या दुकानाचा?
सोयगाव, सोयगाव, सोयगाव.
शिवकृपा इलेक्ट्रिकल.
शिवकृपा इलेक्ट्रिकल, डीके चौकाचा रस्ता, सोयगाव.
सोयगाव. तर असं तुम्हाला वॉलपेपर लावून एकदम मस्त असं कूलर भेटणार आहे. बाकीच्या मार्केटमध्ये असे स्टीलचे कूलर राहतात, पण आपल्याकडे इथं वॉलपेपर लावून मस्त की असेंबल करून तुम्हाला भेटतील. तर दर्शन भाऊचा नंबर मी खाली कॉन्टॅक्टमध्ये टाकून देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर दर्शन भाऊला लवकर लवकर कॉन्टॅक्ट करा. तर चला, thank you.